चौदा वित्त आयोगाच्या माध्यमातून महाराष्ट्राला एकावन्न हजार पाचशे सत्याऐंशी करोड रुपये मिळाले. पंधरा वित्त आयोगाच्या माध्यमातून एकवीस बावीस ते पंचवीस सव्वीस पर्यंत सत्तर हजार कोटी रुपये हे महाराष्ट्राला मिळणार आहे. महाराष्ट्रात पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिपच्या माध्यमातून सात लाख कोटी रुपयेचे प्रकल्प सुरू आहेत. जवळजवळ अकराशेपेक्षा जास्त प्रकल्प हे महाराष्ट्रात सुरू आहेत. देशाच्या एकूण प्रकल्पांच्या बारा टक्के प्रकल्प हे महाराष्ट्रात सुरू आहेत. महाराष्ट्रात नरेंद्र मोदीजींनी झुकतं माप दिलं आहे हे आपल्या सर्वांच्या लक्षात येत आहे. कारण महाराष्ट्र हा एक चांगल्या गुडविल तयार केलेला आता राज्य झालेला आहे. आपण सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे, आदरणीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, आदरणीय देवेंद्रजी आणि अजितदादा या तिघांच्या नेतृत्वातील असणाऱ्या सरकारमुळे महाराष्ट्राची प्रतिमा पूर्ण देशामध्ये बदलताना दिसते आहे. हीच तर आहे मोदी मॅजिक.